नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam, गाळीव इतिहास या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आजचा फार इंटरेस्टिंग अशा प्रकारचा विषय सापडला होता, तर आपण आज चर्चा करणार आहोत जगातला पहिला स्टोव ज्यांनी वापरला, प्रत्येकाने वापरलेला आहे, रॉकेलवर जो स्टोव वापरला, तर जगातला पहिला स्टोव कुठला आणि त्याला भारतातल्या म्हणण्यापेक्षा मराठी माणसाच्या स्टोवनं टक्कर कशी दिली, अगदी थोडक्यामध्ये हा विषय आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर हे विनंती, ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आपल्या सूचनासुद्धा त्या ठिकाणी मांडा. त्याच्यानुसार माणूस चुलीवरून ज्यावेळेला आता थोडंसं आधुनिकीकरणामध्ये गेला, केरोसिनचा शोध लागला आणि त्यानंतर त्यानं एका रॉकेलो किंवा केरोसिन ज्याला आपण म्हणतो तर त्याच्यावर आधारित एक स्टोव या जगामध्ये तयार झाला. म्हणजे हातनं धूळ, आपले धूर होणार नाही, धुरानं अनेकाचे डोळे त्या ठिकाणी त्रास व्हायचा किंवा पावसाळ्यामध्ये पेटवायला गौरे असतील किंवा ही त्रास व्हायचा. तर अशा या जगामध्ये ज्यावेळेला पहिला स्टोव तयार झाला तर तो आहे प्रायमस. प्रायमस नावाचा स्टोव 1892 साली स्वीडनमधल्या स्टॉकहोम या ठिकाणी असणारा एक कामगार साधा, तर त्या कामगारानं, ज्याला आपण मेकॅनिक म्हणता येईल, फ्रान्स विल्यम त्याचं नाव आहे, तर त्यानं जगातला पहिला स्टोव तयार केला आणि त्याला नाव दिलं प्रायमस. म्हणजे जर आपण पितळी स्टोव म्हणतो तर त्याची पुन्हा आवृत्ती सुरुवात झाली पितळी स्टोव. म्हणजेच आपण जो पितळी स्टोव या ठिकाणी वापरतोय भारतामध्ये प्रायमस नावाचा, तर तो आपण बाहेरून मागवत होतो किंवा स्वीडनहून भारतामध्ये येत होता असं आपल्याला या ठिकाणी दिसतंय. तर तशाच प्रकारचा ऑप्टिमस नावाचा आणखी एक स्टोव, त्यालाच टक्कर देणारा स्वीडनहून या देशामध्ये इथे यायला सुरुवात झाली, तो दुसरा स्टोव आहे. <clears throat> त्याच्यानंतर जवेल नावाचा म्हणजे आणखी एक जुवेल नावाचा आणखी एक स्टोव या देशामध्ये जर्मनीहून आला, तर तो बॅर्थेल बी बॅर्थेल नावाच्या ओनरचा त्या ठिकाणी किंवा मालकाचा होता. तर अशा रीतीनं हे परदेशी जी काही स्टोव होते या देशामध्ये यायला लागले आणि हे येत असतानाच त्याला टक्कर देण्याकरता भारतामध्ये सुद्धा दोन कंपन्या ज्यांनी या स्टोवमध्ये निर्मिती उतरलेली आपल्याला दिसत आहेत. तर त्याच्यामध्ये आणखी एक स्टोव आहे जो जास्त लोकांनी वापरलेला आहे पुन्हा, त्या स्टोवचं नाव होतं मार्लेक्स. <clears throat> Kanaiyalal Sidhwani Marlex. म्हणजे खरं तर हे सिंधी माणूस यांनी ही कंपनी 1926 साली कराचीमध्ये सुरुवात केली आणि पुन्हा त्यानंतर भारतामध्ये या कंपनीचं मुंबईमध्ये 1956ला स्टोचं उत्पादन सुरुवात केलं. तर मुंबईमध्ये ही कंपनी होती, त्याचं नाव होतं मार्लेक्स. तर अशा रीतीनं हा जो स्टो आहे हा स्टो आता भारतामध्ये आला. आता भारतामध्ये आल्यानंतर याचे फायदे तर आपण आता पाहिलेले आहेत. फायदे काय झाले आपल्याला, तर रॉकेल त्या असणाऱ्या टाकीमध्ये खालच्या बाजूला भरायचं, त्याच्यानंतर <clears throat> त्याला पंपानं प्रेशर दिलं, छान अशा प्रकारची निळी ज्योत त्या ठिकाणी यायची आणि त्यामुळं आपल्याला कुठला धूर नाही किंवा काय नाही, अतिशय व्यवस्थितपणे स्वयंपाक करणं सोपं व्हायला लागलं. मात्र स्टोच्या भडक्यानं म्हणजे त्याच्यामध्ये काही त्रुटी व्हायला लागल्या, कारण जी टाकी असते त्या टाकीमध्ये आपण प्रेशर भरतो, म्हणजे हवा जी पंपानं हवा मारतो, त्यामुळं काय होतंय की जी टाकी आहे त्या टाकीमध्ये हवेचा दाब तयार होतो आणि रॉकेल जे असेल ते वरच्या बाजूला यायला लागतं आणि मग जे बर्नर असेल तर त्या बर्नर मला छोटी अशा प्रकारची छिद्र असतात, तर त्याच्यातून पुन्हा एक छान अशा प्रकारची निळी ज्योत तयार होते. तर हे होत असताना <clears throat> त्या बर्नरमध्ये काहीतरी अडकणं किंवा कुठेतरी स्टोव लिकेज होणं यामुळं स्टोवच्या भडक्यानं लोकांना इजा पोचायला लागली किंबहुना त्यांना मृत्यूचं जे प्रमाण आहे ते वाढलं. हा सुद्धा एक गंभीर प्रश्न निर्माण झाला आणि म्हणून 1960-62ला याच्यावर थोडीशी वेगळ्या प्रकारची चर्चा या ठिकाणी व्हायला लागली होती, म्हणजे स्टोवच्या भडक्याची. मात्र तत्पूर्वीच या असणाऱ्या परदेशी स्टोवला, कारण स्वदेशीची चळवळ या देशामध्ये ज्यावेळेस सुरुवात झालेली आपल्याला दिसते 1920 पासून, लोकमान्य टिळक 1920ला खरं तर म्हणजे त्यांचं निधन झालं, त्याच्या अगोदर ही चळवळ सुरू झाली. तर चळवळ सुरू झाल्यानंतर या भारतामध्ये सुद्धा तशा प्रकारे ही व्हावं, स्वदेशीचा वापर व्हावा म्हणून प्रयत्न झाले आणि प्रयत्नाचाच एक भाग म्हणजे ज्यांनी आधुनिकीकरणाला नेहमी चालना दिली अशा प्रकारचे औंधचे पंतप्रतिनिधी <clears throat> यांनी आपल्या परिसरामध्ये जे किर्लोस्करसारखा एक फार मोठा उद्योग त्या ठिकाणी आणला आणि त्या किर्लोस्कर नंतर आणखी एक उद्योग त्यांनी आणला होता कराडच्या बाजूला असणारा विरोडे नावाचं गाव, तर तिथल्या असणाऱ्या माळरानावर एक उद्योग उभा झाला. तर त्या उद्योगाचं नाव होतं ओगले ग्लास. तर ओगले ग्लास जो आहे तर त्या ओगले ग्लासला त्यांनी भांडवलही दिलं. किर्लोस्कर आणि दोघांनी त्या ठिकाणी मदत केली आणि मदत करून नुसतीच मदत नाही तर 14 एकर 19 गुंठे जमीनसुद्धा 99 वर्षाच्या करारानं त्या ठिकाणी देऊन टाकली. आणि एक प्रभाकर ओगले नावाचे साधे शिक्षक, त्यांचे दोन पुत्र श्रीपाद आणि गुरुनाथ ओगले या असणाऱ्या बंधूंनी या व्यवसायामध्ये उडी घेतली आणि उडी घेतल्यानंतर त्यांनी त्यांचा प्रभाकर कंदील, वडिलांचं नाव दिलं, आपल्या कंदिलाला नाव दिलं. पहिली चिमणी त्यांनी विकली, कारण का पहिली चिमणीचं वैशिष्ट्य मी तुम्हाला मागे एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. पहिली जी चिमणी असेल रॉकेलवरची वात असणारी, तर ती पहिली चिमणी विकण्याचं त्यांचे त्या कालखंडामधलं काम हे रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटील अण्णांनी केलेलं आहे. म्हणजे त्यांच्याकडे ते सेल्समॅन म्हणून कामाला होते. म्हणजे एवढं या चिमणीचं किंवा ओगलेंचं महत्त्व त्या कालखंडामध्ये होतं. तर अशा या ओगलेने ज्यावेळेस आता टक्कर घ्यायला सुरुवात केली, द्यायला सुरुवात केली या स्टोला, तर त्यावेळेला त्यांनी एक वेगळ्याच प्रकारचा स्टोव या बाजारामध्ये आणला. त्याची चर्चा त्या कालखंडामध्ये खूप झालेली होती. तर तो आहे प्रभाकर परफेक्ट सेफ्टी स्टोव म्हटलेला आहे त्याला. आता प्रभाकर जो परफेक्ट सेफ्टी म्हणजे अगदी खात्रीशी सेफ्टी किंवा सुरक्षितता ज्याला आपण म्हणता येईल, तर ती सुरक्षितता काय होती? तर आतापर्यंत जी काही स्टोव यायचे पितळी बाहेरून येत होते, परदेशातून, स्वीडन असेल, जर्मनी असेल, इथून यायचे. त्यानंतर जे दुसरे आणखी एक दोन स्टोवचं तुम्हाला मगाशी घेतलेलं होतं आपण, तर त्यामध्ये आपल्या इथला असणारा प्रभाकर स्टोव, तर तो प्रभाकर स्टोवसुद्धा आपण आता पाहिलं होतं की त्याला टक्कर देण्याकरता बाजारात आला. तर ती कंपनीसुद्धा 30 एप्रिल 1957ला मुंबई या ठिकाणी स्थापन झाली. नाव प्रभात असलं तरीसुद्धा त्यांचे जे चालक होते ते आत्ता अलीकडच्या कालखंडात मोहम्मद खालिद अन्सारी आणि इस्त्याक इलियास शेख हे दोन त्याचे असणारे जे संचालक तिथं होते. तर या कंपनीच्या माध्यमातून आता याला टक्कर देण्याकरता जो काही प्रभाकर कंदील बाजारामध्ये आणला श्रीपाद आणि गुरुनाथ या दोन बंधूंनी, तर त्यातलं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य काय होतं की इथं स्टोला जी पितळी स्टो होता ते पेटवण्याकरता स्पिरिट लागायचं. स्पिरिटनं वरच्या बाजूला टाकलं की मग लवकर पेटायचा, याला स्पिरिटची गरज नाही आहे. दुसरी गोष्ट, याला लागणार लोखंडी पत्रा असेल किंवा त्यानंतर त्याला लागणारी तार असेल, एनॅमल म्हटलं जातं, ती वरच्या बाजूला बसवायचं, हे सर्वच बर्नर असेल, हे सर्वच भाग इथंच या ओगलेवाडीला तयार व्हायला लागले. त्याच्यानंतर याला <clears throat> ज्यावेळेस कुठल्याही प्रकारचं हवा मारण्याची गरज नाही, प्रेशर देण्याची अजिबात आवश्यकता नाही, त्यामुळं याचा स्फोट व्हायचा म्हणजे शून्य आहे. त्या ठिकाणी तेलाचा दबाव येण्याचं कारणच नाही आहे, त्यामुळं पर्सेंटेज शून्य झालं अपघाताचं. त्याच्यानंतर निप्पलमध्ये काय अडकल्याचाही विषय या ठिकाणी मिटला, म्हणजेच जे मंद असणाऱ्या ज्वाला त्या ठिकाणी याच्यात व्हायच्या. आणि आणखी एक अपघाताचं कारण, पूर्वीच्या कालखंडामध्ये बायका आपल्या पदर धरून जी काही भांडवरचं उतरायचं, तर त्याच्याकरता सुद्धा यांनी जाळी वरच्या बाजूला ठेवली होती, त्यामुळं तोही अपघाताचं प्रमाण या ठिकाणी घटलं आणि साहजिकच आहे. त्यामुळं हा जो असेल स्टोव अतिशय <clears throat> लवकरच बाजारामध्ये त्या ठिकाणी आला, त्याची ॲडव्हर्टाईज पेपरला दिली जायची. तर अशा या असणाऱ्या प्रभाकर स्टोवचं नाव जगामध्ये झालं, मराठी माणसानं नाव केलं. या कारखान्याला पंडित जवाहरलाल नेहरू असतील, लोकमान्यजी टिळक असतील, सर विश्वेश्वरय्या असतील आणि अनेक अशा प्रकारच्या राजघराण्यांनी या असणाऱ्या ओगलेवाडीच्या कारखान्याला भेट दिली. आपण ज्यावेळेस कराडला चालतो तर कराडच्या अलीकडच्या बाजूला ओगलेवाडी नावाचं गाव आपल्याला भेटतं. तिथे एक आता थोडासा एका भिंती जी काही बिल्डिंग असेल, इमारत आहे, त्याची एक बाजू त्या ठिकाणी शिल्लक आहे. मी प्रथमतःच आपल्याकडं संपूर्ण इमारत इथं दाखवतोय. हा ओगलेवाडीचं त्या ठिकाणचे असणारे आठवण. तर अशा रीतीनं <clears throat> जगाला टक्कर देण्याची ताकद आपल्याकडं फार पूर्वीपासून आहे. म्हणजेच ही जी काय आपण चर्चा करतो ओगलेचा ग्लास, 1934 साली यांनी या आता स्वदेशीचा वापर आपण म्हणतो, परंतु जगाला टक्कर देण्याचं काम 1934 साली हा जो असणारा प्रभाकर सेफ्टी जो काही स्टोव तयार केला याच्या माध्यमातून दिली. अशा प्रकारचे रत्न या भारताच्या या असणाऱ्या मराठी मातीत जन्माला येतात. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा, लाईक करा, कमेंट करा आणि पुन्हा एकदा विनंती, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.